आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो अतिशय महत्त्वाची जी अपडेट आहे ती घेणार आहोत आणि ती म्हणजे मीरा-भाईंदर या महापालिकेमध्ये जी बावीस ऑगस्ट रोजी जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती आणि ती जाहिरात तुम्हाला सर्वांना माहीत असेल टी सी एसच्याद्वारे घेण्यात येणार आहे त्या जाहिरातीसाठी परीक्षा. आणि त्या संदर्भात जी काही एकूण जे काही पदे होती तर त्याच्यासाठी एकूण किती अर्ज आलेले आहेत, जवळपास साडेतीनशेच्या वर पदे होती बघा. आणि त्या एकूण पदासाठी एकूण किती अर्ज आले आहेत अगदी कमी शब्दामध्ये, नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे कमीत कमी शब्दामध्ये, आणि तुम्हाला जी महत्त्वाची आहे ती अपडेट सरळ सेवेच्या संदर्भात तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आणि इतर पण ज्या काही अपडेट्स असतात त्या पोहोचवण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून केलं जातं. आणि आपल्या चॅनलवर इंग्रजी व्याकरण हा विषय देखील शिकवला जातो. बघा, मीरा-भाईंदर या पालिकेमध्ये जर आपण पाहिलं तर एकूण तीनशे अठ्ठावन्न जागा म्हणजे तीनशे पन्नासपेक्षा अधिक जागा होत्या. आणि या एकूण जागामध्ये आता याच्यामध्ये कोणत्या वर्गाच्या जागा होत्या म्हणजे हे पहिल्यांदा मी तुम्हाला क्लिअर करतो. वर्ग तीन आणि चारच्या या जागा होत्या बघा. हे बघा, वर्ग तीन आणि चारची जी अनेक पदे खाली झाली होती ही आपण इथे समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे बघा, वर्ग तीन आणि चारमध्ये रिक्त पदे सरळ सेवा जे आहेत म्हणजेच आपल्या टी सी एसच्याद्वारे घेणार आहेत, टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस या कंपनीच्याद्वारे. तर ही जी काही जबाबदारी आहे बावीस ऑगस्टला जाहिरात आली आणि त्यानंतर एकूण किती, असा प्रचंड विद्यार्थी मित्रांचा प्रश्न असतो की सर ह्या ठिकाणी किती आल्या, त्या ठिकाणी किती आल्या. त्या छोट्या छोट्या अपडेट मी कमीत कमी शब्दामध्ये देणारच आहे, परंतु तुम्हाला आकडा इथे स्पष्ट दिसत आहे बघा. आकडा काय दिसत आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, जवळ आहे जवळपास तेरा हजार जे अर्ज आलेले आहेत. जर एक्झॅक्ट नंबर जर तुम्हाला हवा असेल तर बारा हजार नऊशे एकाहत्तर अर्ज मीरा-भाईंदर या महापालिकेत ज्या भरती प्रक्रियेसंदर्भात तीनशे अठ्ठावन्न जागा निघल्या होत्या ग्रुप वर्ग तीन आणि चारच्या जी टी सी एस परीक्षा घेणार आहेत त्या संदर्भात जवळपास तेरा हजार अर्ज आलेले आहेत. त्यामुळे तुमच्या मनामधला जो डाऊट आहे आणि नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला खात्रीलायक अपडेट जे आहे सर्वात अगोदर स्पीडनं जे आहे देण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून केलं जातं. तर ही जी काही बरेचसे विद्यार्थी मित्र जे मीरा भाईंदरमध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना ही माहिती अत्यंत गरजेची असती. तर अशा विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. बाकी वेगवेगळ्या ज्या महानगरपालिकेच्या ज्या जागा आहेत तर त्या संदर्भात पण अशा प्रकारे किती फॉर्म आलेले आहेत कोणत्या महानगरपालिकेसंदर्भात, तर त्याबद्दल पण आपण येणाऱ्या वेळेमध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपडेट देणारच आहोत. तुर्तास या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.